कुमटे फाटा ते कवलापूर रोडवरील SR petrol पंपाच्या अलीकडच्या डंपरच्या धडकेत मोटरसायकलस्वार राजाराम सावंता कुचकर वय 56 राहणार मणेराजुरी तालुका तासगाव हे गंभीर जखमी झालेत. या प्रकरणी त्यांचा मुलगा सौरभ राजाराम कुचकर वय 28 राहणार मणेराजुरी रामोशी परिसर तालुका तासगाव यांनी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात तक्रार दिली. त्यानुसार डंपर चालक चंद्रकांत अरुण पारसे राहणार पाटगाव तालुका मिरज याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेली अधिकची माहिती, 23 मार्च रोजी दुपारी 1:45 वाजण्याच्या सुमारास डंपर नंबर MH 10 CR 7245 वरील चालक चंद्रकांत अरुण पारसे त्याच्या ताब्यातील डंपर हा कुमटे फाटा ते कवलापूर असे भरधाव वेगाने निघाले असता समोरून कवलापूरकडून फिर्यादी यांचे वडील राजाराम कुचकर हे हिरो होंडा CD 100 SS motorcycle number MH 10 Y 178 वरून निघाले असताना SR petrol पंपाच्या अलीकडे समोरून डंपरने ड्रायव्हर साईडच्या बाजूला असणाऱ्या बंपरने मोटरसायकलला धडक देऊन अपघात केलाय. या अपघातात फिर्यादीचे वडील मोटरसायकलसह खाली डांबरी रोडवर पडून त्यांच्या डोक्याची कवटी फ्रॅक्चर होऊन रक्तस्राव होऊन ते गंभीर जखमी झालेत. म्हणून फिर्यादी यांनी डंपर चालक चंद्रकांत पारसे याच्या विरुद्ध सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे.